काय मामा कुठे निघाला आरक्षण साठी निघाला मुंबईला जाऊ नका हो तुम्ही मुंबईला तुम्हाला तुमची तब्येत नाही बरोबर कसं करणार कसं तब्येत नसली तर का करणार शासनानं बंदी घातले ट्रॅक्टर मग महिस तर घेऊन जाण्यासाठी जावंच लागणार आहे की आरक्षण साठी आपल्याला आता मशीवर बसून जाणार मशीवर बसून जाणार आम्ही मग आता किती जण निघाल अशा पन्नास मशी काढलो आम्ही निलंगे तालुक्यातून कोथ शिवनी आता इथं इथून तर आता पाचशे किलोमीटर तुम्हाला मुंबई पडते बघा पाचशे पडून हजार पड आम्ही जाणार म्हणल्यावर जाणार संड्याची तुमची सोय वगैरे शासन करेल की संड्याची सोय मशीची आहे आमची तुमच्या जेवणाची काय सोय आहे जेवणाची सोय वाचन खायचं मशीला काही जायचं संजयला दूध काढून खात राहायचं म्हणजे दुधावर जाणार म्हणा की तुम्ही दुधावर जाणार हे मराठी मरेट, आहे मराठी बघा मग जावा जाणार जाणार एक मोतर करू नका जाना काही काही करत नाही आमच्या त्याने जावा आमचं आंदोलन शांततेच आहे जेरंगे दादा आम्हाला सांगितलेलंच आहे शिवणी मधून किती जण आहोत तुम्ही आम्ही कोतल मधून आम्ही पन्नास ते साठ जण आहोत जाणारे सारे लातूर मध्ये एकत्र होणार तुम्ही लातूर मध्ये एकत्र सगळे जाणार मशी घेऊनच जाणार बंदी घातली की ट्रॅक्टर वर आमच्या ठीक आहे मग या जाऊन या बघू शासनाचं आमचं काय ते आता मशी सेम काढतं का माणसं शेण काढतं ते बघू तिथे गेल्या ठीक आहे ठीक आहे या जाऊन या